श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देव म्हणतो की तुम्ही आता या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला पस्तावा होईल, कारण या संदेशामध्ये तुम्हाला देवाकडून खास आशीर्वाद मिळणार आहेत. तुम्ही देवाचे मार्गदर्शन ऐकल्यावरती, देवाच्या मार्गावर चालल्यावर तुम्हाला कोणतीही हानी स्पर्श करू शकणार नाही. घाबरून जाऊ नका, मी तुझ्या सोबतच आहे. घाबरण्याची गरज नाही. मी तुला शक्ती देईन, मी तुला मदत करेन. माझी तुझ्यावर घट्ट पकड आहे आणि मी तुला सोडणार नाही. माझी पकड अशीच कायम टिकून राहण्यासाठी माझ्या उद्देशाचे पालन कर. आत्ताच माझ्या संदेशाचा प्रचार कर, कारण तुझ्या एका शरणे कुणाचे तरी हरलेले मन जागृत होणार आहे आणि न कळत तू पुन्हा एकदा भाग्यदाराशी म्हणून शेअर करायला विसरू नकोस. हे कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. तुमच्या नम्रतेपेक्षा काहीही मौल्यवान नाही. तुमच्या नम्रतेपेक्षा काहीही मौल्यवान नाही. इतर काहीही बोलतील, माझ्यावर लक्ष केंद्रित करा. मी त्यांना योग्य वेळी उत्तर देईन. माझी पूजा वगळू नका. लहान मुलांना साध्या गोष्टींसाठी कधीही उदास करू नका. तू केलेली चांगली कामे कधीच वाया जाणार नाही. फक्त तुझ्या वेळेची पाठ वाट पहा. मी वैयक्तिकरित्या तुझ्या घरी आनंदाने येईन. तुमच्या सभोवतालचे सर्वजण आनंदी असतील. मी त्या सर्वांना सुरक्षित ठेवीन आणि त्यांना पाहिजे ते सर्व देईन. स्वामी तुझ्या घर घरच्या सर्वांवर आशीर्वाद देणार आहेत. एका नवीन राज्यात प्रवेश करत आहात, जिथे सर्व काही तुमच्या मार्गावर जाण्यास सुरुवात होईल. ही वेळ आहे. आपल्याकडे पुरेसे धडे होते. तुम्ही काम केले, तू खूप मात केलीस. हे कठीण असतानाही तुम्ही विश्वास ठेवला. तू कधीच हार मानली नाहीस. आपण हे सर्व माध्यमातून ढकललेले आता मुख्य मार्गाने प्राप्त करण्याची पाळी आहे. लगेचच श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तुमचे सर्व वाईट दिवस निघून जातील. ते काय म्हणतात याची काळजी करू नका किंवा इतरांचा विचार करू नका. मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आहे आणि तुमचे हात धरून आहे, कारण तुम्ही माझ्यावर प्रेम करता. माझ्या मुला, तुझ्यासाठी माझ्याकडे एक मोठा चमत्कार आहे. मी तुमच्या वेदना, चिंता, समस्या आणि तणावपूर्ण परिस्थितीची जागा चांगल्या आरोग्य, समृद्धी, आनंद घेणार आहे. तुम्ही म्हणता, मला तुमच्यावर विश्वास आहे. किंचित समस्यांना घाबरून तुम्हाला काळजी वाटायला लागते. मग मी तुमच्या आयुष्यात चमत्कार दाखवावा अशी अपेक्षा कशी करता? तुम्ही काळजी करत राहिल्यास तुम्ही माझे चमत्कार ओळखू शकाल का? तुमच्या सर्व भीती आणि शंका माझ्या पायावर सोडा. अनाठाई विश्वास ठेवा. थोडा धीर धरा. आपण काहीही गमावणार नाहीत. मी तुला वाचवीन आणि तुला फक्त सर्वोत्तम देईन. बाप आपल्या मुलांचे काही वाईट होऊ देत नाही. स्वामी म्हणतात, तू घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे. माझा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी होय देवा विश्वास आहे, देव महान आहेत असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. मी स्वामीचा जप करा आणि मी सात ओलांडून तुमच्याकडे येऊन धावून येईन. तुमच्या तुम्हाला कोणत्या धूपापासून वाचवण्यासाठी तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे रक्षण करेन. तू नेहमीच का रडतोस? आता घडण्याची काही घाई करू नका. योग्य वेळी होईल. शांत रहा, जप करत रहा आणि माझ्या उपदेशाचे पालन करा.
मानसपूजा, तारक मंत्र रोज म्हणत चला. तुमची जीवन बदलून कधीही चांगल्या वाटेवर जाईल हे तुम्हालाही कळणार नाही. एक नवीन अध्याय वाट पाहत आहे. आयुष्य लवकरच सुंदर बदलेल. गेल्या वर्षाची आव्हाने आशीर्वादात बदलतील. तुमच्या विश्वासाला धरून तुमचे संरक्षण करा. माझ्या सावलीत आहेस. दुसऱ्याकडून कशाचीही अपेक्षा ठेवू नकोस. मला तुमच्या गरजा विचारा. मला तुझे जीवन पूर्ण करू द्या. प्रार्थना करत राहा, कारण मी तुमची प्रार्थना ऐकतो. हे सर्व तुमच्यासाठी खरे होत आहे. तुमच्या अनेक इच्छा आता पूर्ण होत आहेत. ज्या गोष्टी तुम्ही हेतूने काम करत आहात, प्रार्थना करत आहात, तयार करण्याचे दृश्य बनवत आहात, या सर्व शेवटी तुम्हाला मिळायला सुरुवात होणार आहे. तुमचे मन तुमच्या मर्यादा ठरवते. जर तुम्हाला साध्य करता आले नाही, तुमच्या स्वतःच्या मनाने स्वतःवर मर्यादा घातल्या आहेत. तुमचे मन तुमचा सर्वात वाईट शत्रू आहे. त्यातून अनेक विचार निर्माण होतात जे तुम्हाला मर्यादित करतात. तुम्हाला रहस्य जाणून घ्यायचे आहे का? अढळ विश्वास. जेव्हा तुम्ही त्याची खरोखर कल्पना करू शकता तेव्हाच ते तुमच्या आवाक्यात असते. जेव्हा तुम्ही पूर्णपणे गुंतवणूक करता आणि जेव्हा तुम्हाला शंभर टक्के खात्री असते की ते होईल, तेव्हा काहीही तुम्हाला थांबवू शकत नाही. माझ्या मदतीने काहीही घडण्यासाठी जे काही लागते ते तुमच्या तुमच्या मन एकतर तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे किंवा तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. आणि तुमची ही चांगली वेळ आहे. हा संदेश वगळू नकोस. स्वामी तुमच्या सोबतच आहेत. तुझे अश्रू कोरडे करा. तुम्ही जेमतेम पुरेसा वरून पुरेशापेक्षा जास्त जाणार आहात. छोटा विश्वास म्हणतो, स्वामी हे करू शकतात. मोठा विश्वास म्हणतो, स्वामी ते करतील. पण महान विश्वास म्हणतो, काही अशक्य नाही.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.